नमस्कार, मी रुपाली. माझ्या चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्तपैकी चमचमीत अशी कोळंबी बिर्याणी बनवणार आहोत. कोळंबी बिर्याणी चवीला खूपच सुंदर लागते. कोळंबी बिर्याणी चिकन बिर्याणीला सुद्धा हरवते, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला तर मग कोळंबी बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. आपण 2 माणसांची बिर्याणी बनवतोय, त्यासाठी मी 1.5 ग्लास बासमती राईस घेतला आहे. बासमती तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून ते पाण्यामध्ये भिजत घातले आहेत. अर्धा तास हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. पाव किलो काळी कोलंबी घेतली आहे. ती साफ करून त्यातला काळा धागा काढून पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता त्यावर आपण लिंब पिळणार आहोत. आता त्यामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्ट टाकतोय. सॉरी गाईज, माझ्या बाळाचा आवाज सर्व व्हिडिओजमध्ये येत असतो. आता आपण त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकतोय, 1 चमचा हळद टाकतोय, 1 ते 1.5 चमचा गरम मसाला टाकायचा आहे, 1 ते 1.5 चमचा मसाला टाकतोय. मसाला तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता मी यामध्ये थोडासा चिकन मसाला टाकते आहे. आता हे मिश्रण चांगले कालवून घेऊया. आणि हे अर्धी वाटी दही मी त्यामध्ये टाकणार आहे. दहीसुद्धा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, कोळंबी बिर्याणी चवीला खूपच छान लागते. चिकन बिर्याणीला सुद्धा कोळंबी बिर्याणी हरवून टाकते. आता हे मिश्रण आपण अर्धा तास झाकून ठेवूया. तांदळांमध्ये 3 ग्लास पाणी घेऊन ते उकळण्यासाठी ठेवले आहेत.
तांदूळ फास्ट गॅसवर उकळू द्यायचे आहेत. त्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकते. बाजूलाच मी 3 मीडियम साईजचे कांदे लांब लांब चिरून घेतले आहेत. आपण ज्या टोपामध्ये बिर्याणी बनवणार आहोत तोच मोठा टोप मी इथे घेतला आहे. त्यामध्ये 2 पळ्या तेल घातलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की मीडियम टू हाय फ्लेमवर हा कांदा फ्राय करायचा आहे. हा कांदा आपल्याला कुरकुरीत फ्राय करायचा आहे. कांदा सारखा परतवत राहायचा आहे, नाहीतर तो करपू शकतो. कांदा शिजत आलेला आहे. आपण काही खडे मसाले घेतले आहेत. 4 मिरीदाणे, 1 वेलची, 4 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, 1 स्टार फूल घेतला आहे, एक मोठी वेलची घेतली आहे आणि तेजपत्ता घेतला आहे. कांदा फास्ट गॅसवर परतवतोय तरीसुद्धा त्याला खूप टाईम लागतोय. आपला कांदा शिजला आहे. आपण त्यातला थोडासा कांदा फोडणीसाठी बाजूला काढणार आहोत. असे केल्याने आपला वेळ वाचतो. आता हा उरलेला कांदा आपण कुरकुरीत फ्राय करायचा आहे. आपला कांदा ब्राऊन कलरचा झाला आहे. आता आपण तो एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. बाजूला आपल्या भाताला सुद्धा उकळ आलेला आहे.
मी सर्व कांदा डिशमध्ये काढून घेते. आता याच तेलात आपण जो खडा मसाला घेतला होता तो टाकायचा आहे. चांगला परतवायचा आहे आणि जो कांदा आपण मगाशी बाजूला काढला होता तो यामध्ये टाकायचा आहे. आपला कांदा तर आधीच शिजलेला आहे, त्यामुळे आता आपण जे मॅरिनेट केलेलं मिश्रण आहे ते यामध्ये टाकायचं आहे. हे मिश्रण चांगलं परतवून स्लो गॅसवर वाफेवर ठेवून द्यायचं आहे. आपली कोळंबी शिजते तोपर्यंत आपण टोमॅटोची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्यासाठी मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत, ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. आता हे कोळंबीचे मिश्रण परतवून घेऊया. आता यामध्ये ही टोमॅटो प्युरी टाकूया. पुन्हा 10-15 मिनिटांसाठी वाफेवर ठेवूया. या स्टेजला कोलंबी चांगली शिजवून घ्यायची आहे. आपली कोळंबी शिजते आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची आहे. हा लाल कलर वाटीत घेतला आहे. 2 चमचे हळद घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. हळदीच्या पाण्याने सुद्धा बिर्याणीला चांगला कलर येतो. माझ्याकडे पिवळा कलर आहे, पण मी मुद्दामच हळदीचं पाणी केलेलं आहे. कलर आपल्याला जेवढा अवॉइड करता येईल तेवढा करायचा. आणि कोथिंबीर कापून घेतली आहे. आता आपण भात शिजलाय की नाही ते पाहूया. भात कसा चेक करायचा? प्रेस करून त्याचे 3 तुकडे होत असतील तर भात आपला तयार आहे.
आता आपण भातातले पाणी काढून टाकूया. हे बघा, आपला भात तयार आहे आणि छान सुटसुटीत झाला आहे. आता याला झाकून ठेवायचं नाहीये, याला असाच बाजूला ठेवून देऊया. आता मी थोडेसे तूप मेल्ट करून घेतले आहे. आपली कोळंबी शिजले की नाही ते पाहूया. आपली कोळंबीची ग्रेव्हीसुद्धा तयार आहे. कोळंबीसुद्धा छान शिजलेली आहे. आता आपण याचे थर लावायचे आहेत. आता यावर मी 2 चमचे तूप सोडते आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. पुन्हा एकदा चांगली परतवूया. आता आपण यातले अर्धे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी यामध्ये आपण मेल्ट केलेले 2 चमचे तूप टाकते. आता आपण यावर आपण शिजवलेला अर्धा भात टाकायचा आहे. भात चांगला सगळीकडे पसरवायचा आहे. अर्ध्या भाताची लेअर टाकून झाल्यानंतर आता यावर आपण हळदीचं पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. थोडंसं लाल कलरचं पाणी टाकायचं आहे. पुन्हा 2-3 चमचे तूप टाकायचे आहे. मी बिर्याणीमध्ये बटरच्या ऐवजी तूपच वापरते, तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. आता आपण यावर थोडासा कांदा पसरवायचा आहे आणि त्यासोबतच कोथिंबीरसुद्धा पसरवायची आहे.
आता आपण जे कोळंबीचे मिश्रण बाजूला काढले होते ते यावर पसरवायचे आहे. आता पुन्हा उरलेला भात यावर टाकते. पुन्हा कलरचं पाणी पसरवायचं आहे. हळदीचं पाणी पसरवायचं आहे. तळलेला कांदा टाकायचा आहे. आणि कोथिंबीर टाकायची आहे. आणि त्यावर 2-3 चमचे तूप सोडते आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि मंद आचेवर 5 ते 10 मिनटं ठेवून देऊया. 7 मिनिटांनंतर मी झाकण उघडले आहे. वाव, खूप छान असा कलर आला आहे आणि वाससुद्धा खूप छान येतोय. लगेचच आपण गरम गरम बिर्याणी सर्व करूया. खूपच सुंदर आणि टेस्टी बिर्याणी तयार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा या बिर्याणीचा आस्वाद घ्यायचा असेल तर लगेचच तयारीला लागा. आज होऊन जाऊ दे कोळंबी बिर्याणीचा बेत. चला तर मग आम्ही लगेचच कोळंबी बिर्याणी खाऊन घेतोय. तुम्हाला ही कोळंबी बिर्याणीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हाय फ्रेंड्स, kolambi biryani बनवून झाली आहे आणि खूपच सुंदर झाली आहे. तर तुम्हाला ही kolambi biryani कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.